Yashaswi Udyojak च्या आजच्या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी.
सर्वात सुंदर मिसळ आहे. मी जवळजवळ इथे 15-16 वर्षापासून येतो. ही मिसळ एकदम घरगुती पद्धतीने आहे. किती तिखट खा तरी खा, काही त्याचा त्रास होत नाही. आम्ही नाशिकहून इंदिरानगरहून येतो. इथे आम्ही दर शनिवारी रविवारी हमखास इथे आमचा नाश्ता असतो.
मखमलाबाद नाशिकच्या एक छोट्याशा भागात सुरू झालेल्या एका दुकानाने सुरुवातीला फक्त चहाची विक्री केली. मात्र श्री रामदास पिंगळे उर्फ रामभाऊ आणि त्यांच्या पत्नी सुनीता पिंगळे यांच्या मेहनतीमुळे आणि कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे हे छोटेसे दुकान नाशिकच्या सर्वाधिक लोकप्रिय मिसळ ठिकाणांपैकी एक बनले.
नमस्कार, मी सुनीता पिंगळे. माझ्या मिस्टरांचा चहाचा बिझनेस होता. त्याला जोडी म्हणून मी काहीतरी विचार करून त्यावेळेस इथं गावात नाश्त्याची सोय नव्हती आणि ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज चालू झालं होतं. मुलांना थोडंफार आपल्या हातून नाश्ता मिळाला, आपल्याला बाहेर जाऊन काहीतरी काम करण्यापेक्षा घरातच्या घरात सोय होईल असं मी मिसळ बनवायला सुरुवात केली. पोट भरलं मन नाही भरलं असं म्हणतात. त्यावेळेस इतकं छान आणि बरं वाटतं. मी छोट्याशा याच्यातून सुरुवात करून रिनोव्हेशन करून मुलांची शिक्षणं झाली. एकदम परफेक्ट संसाराला लाईन मिळाली. नाही तसं जर म्हटलं तर बरीच मेहनत आपल्याला स्वतःहून करावं लागते. बिझनेस हा गिरायकांच्या मनापर्यंत पोहोचोस तर आपली धडपड चालूच राहते, आपल्याला ती करावंच लागते. कधी कधी नाराजी पण राहते, कधी कधी कॉमेडी किस्से पण ऐकायला मिळतात. कोणी किलोवर मिसळ मागतं तर कोणी लिटरवर म्हणतं. माझं शिक्षण कमी असल्यामुळे मी बिझनेस चालू केला, पण आज जॉबपेक्षा बिझनेस एकदम सक्सेसफुल ठरला. सगळ्या प्रकारचे गिऱ्हाईक आम्हाला लाभले. गिऱ्हाईक एकदम छान आहे आणि मनापासून मिसळ खाणारे गिऱ्हाईक आमच्याकडे आहेत.
आम्ही इथे खूप वर्षापासून येतो आणि बॉम्बेपासून पण लोक खास येतात. माझी मावशी ते सगळे इथेच येतात खास खायला. आम्ही जैन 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 मिसळ खूप खूपच चांगली आहे.
तुम्हाला काही केलं पाहिजे.
Best, one of the best misal Jain.
उत्कृष्ट गुणवत्ता, अप्रतिम चव आणि उत्तम सेवेमुळे सुदर्शन मिसळने आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रामाणिक मेहनतीच्या जोरावर कोणताही व्यवसाय वाढू शकतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे.